नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. ठीक. Once again, welcome back to my channel, Mister Professor, and for M H T C E T दोन हजार पंचवीस engineer engineering admission guidance. ठीक आहे. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ही जी काही ब्रांच आहे, ही का बरं निवडावी, मग यातला काय संधी आहे, मग संधी आहे तर असे कॉलेजेस अवेलेबल आहे का चांगले, मग या ब्रांचमध्ये आपण काय शिकू शकतो, या सगळ्या ज्या गोष्टी तुमच्या मनात सुरू आहे, म्हणजे मग C S E, computer science आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यामध्ये काय डिफरन्स राहतो, या सगळ्या गोष्टी आपण इथं डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. सध्या बऱ्याच विद्यार्थ्यांना तोच प्रश्न आहे की सी एस ई आणि I T या दोघांमध्ये अत्यंत कन्फ्युजन राहतं, पण हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचं हंड्रेड अँड वन सांगतो, मन टोटली शांत होईल. ठीक आहे. सो सो चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण पार्ट वनमध्ये डिस्कशन करूया की ॲक्च्युली information technology म्हणजे काय, यात तुम्हाला काय शिकायला मिळणार, ठीक आहे, काय जॉब रोल्स राहणार, या सगळ्या गोष्टी. बघा, information technology branch म्हणजे असा विभाग जो फक्त कोडिंग शिकवत नाही, तर आपल्याला शिकवलं जातं त्यामध्ये software development, web and app development, networking, cyber security, cloud computing, database management, artificial intelligence tools and more, many more. ठीक आहे. फक्त कोडिंगच नाही, तर या या सगळ्या गोष्टी तुम्ही डेव्हलप व्हायला सुरुवात होते तुम्हाला ऑटोमॅटिक. ठीक आहे. I T म्हणजे रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सॉफ्टवेअर टूल्स वापरणे. It's more practical and industry oriented and job ready branch. हे द्या लक्षात. ओके. म्हणजे जो काही रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम जो काही फेस करता तुम्ही, येत्या लक्षात. ओके. तर त्या गोष्टी म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा अत्यंत महत्त्वाचा तिथे रोल आहे. आलं लक्षात. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपण पार्ट टूकडे वळूया की how I T is different from the computer science engineering branch. Okay. बरं, बऱ्याच जणांना वाटतं की I T आणि सी एस ई सेमच आहे. ओके. पण हे दोन्ही फील्ड्स कम्प्युटर रिलेटेड आहे, यात काही प्रॉब्लेम नाही, पण काही सटल यात फरक म्हणा किंवा चेंजेस आहेत. ठीक आहे. बघा, सी एस ई म्हणजे Theory हेवी ब्रांच, जिथे म्हणजे Theory तुम्हाला जास्त शिकवल्या जाऊ शकते. Algorithms, hardware, compiler, designer, theoretical modes models इत्यादी तुम्हाला कम्प्युटर सायन्समध्ये शिकण्या शिकवण्यात जाईल. ठीक आहे. परंतु I T ब्रांचमध्ये Theory कमी आणि टूल्स आणि ॲप्लिकेशन्सवर फोकस जास्त असतो. हे लक्षात. ओके. हा एक थोडा डिफरन्स आहे सी एस ई आणि I टीमध्ये. For example, networking, cloud platform, cyber security, software solution यावर I टीमध्ये खास काम केलं जातं. ओके. म्हणजे जो काही हे जे काही आता आम्ही सांगितले की म्हणजे नेटवर्किंग, क्लाउड प्लॅटफॉर्म्स, यामध्ये आय टीचा उपयोग जास्त असतो as compare to C S E. ठीक आहे. त्यामुळे ज्यांना coding, website, servers, system management, क्लाउडमध्ये जर करिअर करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा मंडळींसाठी I T branch एकदम एकदम बेस्ट राहील, यात काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर चला आपण पुढल्या पार्टकडे वळण्याचा प्रयत्न करूया. Career scope and job opportunities I टीमध्ये कशा आहेत, ओके, या आपण शोधण्याचा प्रयत्न करू. I T graduate मुलांसाठी जॉब्स खूप डायव्हर्स प्रकारचे असतात. ओके, त्यांना फक्त सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये नव्हे तर banks, hospital, government departments and I T service firms यामध्येही त्यांना काम मिळतं. ठीक आहे. बँक्समध्ये आता I T related, I टीवाल्यांना बँक्समध्ये कसं जॉब मिळू शकतो? बँकेचं सॉफ्टवेअर राहतं, बँकेचे ॲप्लिकेशन्स राहतात, तर हे सगळं बघण्यासाठी त्यांना I T ब्रांचवालाच विद्यार्थी हवा. हॉस्पिटल्समध्ये पण आजकाल जे काही मोठे मोठे डिव्हायसेस राहतात त्यांचं सॉफ्टवेअर, ओके, गव्हर्मेंट डिपार्टमेंटमध्ये पण सॉफ्टवेअर रिलेटेड ज्या काही गोष्टी येतात, ठीक आहे, आणि मग I T service firm तर आहेच. ठीक आहे. Top job roles in information technology branch: software developer, याला सॉफ्टवेअर इंजिनियर पण म्हणू शकतो, web developer, network engineering, cyber security analyst, system administrator, cloud engineer, technical support engineer and data analyst and I T project manager. These are the important job roles that you can get uh, okay, in information technology branch. मग आता जे काही हे सगळे जॉब रोल्स आहे, the then the what are the top companies hiring the I T graduates students? Okay, इंडियातलं जर बघितलं तर T C S, Infosys, Wipro, these are the Indians, म्हणजे भारतातल्या या कंपनीज आहेत. After that Accenture, Capgemini, Cognizant, H C L. Okay, after that again Tech Mahindra, L and T Infotech from India, okay, I B M, after that Google for specialized roles, Amazon Web Services ॲमेझॉनमध्ये, Deloitte आणि झोहो सारख्या कंपनीज. ठीक आहे. These are the top recruiters for the I T graduates students. येते लक्षात? ओके, काही प्रॉब्लेम. ठीक आहे. मग या कंपन्यांमध्ये तुम्हाला तर जॉब मिळू शकतो. मग पॅकेजेस काय राहू शकतात? Okay, in an average, okay, जर भारताचा जरी विचार केला आपण तर साडेतीन ते सहा लाखाच्या मधात फ्रेशरसाठी राहण्याची शक्यता आहे आणि राहतेच. हे भरपूर कमी सांगितलं मी. टॉप कॉलेजेसमध्ये गेलं तर ॲव्हरेज पॅकेज पण जास्त राहणार आणि highest package from the top institute and skill candidate जर राहिला तर बारा ते तीस लाखांपेक्षाही जास्त Okay, product based companies like Amazon, Microsoft, PhonePe, Google Pay यासारख्या कंपन्याच तुम्हाला जॉब ऑफर करू शकतात टॉप हायेस्ट पॅकेजसोबत. ठीक आहे. तुम्ही जर कोडिंग, क्लाउड, सायबर सिक्युरिटी आणि सिस्टम आर्किटेक्ट सारख्या डॉमेनमध्ये जर तुम्हाला स्पेशलाइज करायचं असेल तर पॅकेज चांगलाच वाढतो, तुमचं जर तिथे स्पेशलायझेशन राहिलं तर नक्कीच. Okay, after that we will discuss the best institutes uh, who offers the best I T branches, okay, all over the Maharashtra. ठीक आहे, through the Maharashtra C E T. महाराष्ट्रात I T ब्रांचसाठी खास प्रसिद्ध असलेले आपण टॉप कॉलेजेस इथे बघण्याचा प्रयत्न करूया. पहिले गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमस कॉलेज बघूया. Okay, none another College of Engineering, Technological University from the Pune, V J T I from Mumbai, Walchand College of Engineering from Sangli, S G S Nanded. खूप छान कॉलेज आहे. या कॉलेजला म्हणजे माझा भाऊ जेव्हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीज या ब्रांचसाठी तो त्याचा तिथं नंबर लागला होता, तर जबरदस्त कॉलेज आहे मराठवाड्या रिजनमधलं. ओके, मराठवाड्यातलं कॉलेज आहे, नांदेडचं कॉलेज आहे. ओके, इथे पण म्हणजे आय टीला खूप स्कोप आहे. Okay, after that P I C T, याचं काही पाहायचं कामच नाही. ऑटोनॉमस आहे, highly preferred for the information technology branch, government autonomous होते. टॉप प्रायव्हेट कॉलेजेस बघूया आपण. V I T Pune, Vishwakarma Institute of Technology, M I T W P U Pune, D Y Patil Pimpri Pune, okay, Pimpri Chinchwad College of Engineering Pune. These are the top private institute offering the information technology branch. Okay, after that last one R A I T Navi Mumbai. I T branch अनेक टॉप कॉलेजेसमध्ये सी एस सीपेक्षा कमी कट ऑफला मिळतो. ओके, म्हणजे खूप कमी नाही, इथं लक्षात, कम्प्युटर सायन्स आणि आय टीच्या कट ऑफमध्ये खूप काही अंतर राहत नाही, जस्ट मायन्यूट. हां, थोडा थोडा कमी राहतो, परंतु खूप कमी नाही. ठीक आहे, म्हणजेच कमी ज्यांना सी एस सीपेक्षा थोडं लिटल बिट पर्सेंटाईल कमी आहे, okay, so he can choose to the information technology branch. Okay, बघा मग आता या व्हिडिओच्या शेवटी जे काय माझे फायनल वर्ड्स आहे तुम्हाला सांगायचे. मित्रांनो, जर तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं असेल, पण हार्डवेअरपेक्षा सॉफ्टवेअर टूल्स आणि रिअल वर्ल्ड सोल्युशनमध्ये तुमचा जर इंटरेस्ट जास्त असेल, सो तर information technology branch is the perfect for you. हे लक्षात. ओके, का बरं परफेक्ट आहे? Strong placements are there, practical industry oriented learning are is there, emerging tech careers, balanced curriculum and remote work, freelancing opportunities are there. हे लक्षात. तर don't wait to apply for the I T in the upcoming C A P rounds if it is matches with your interest and the percentile.
ठीक आहे, लक्षात? ज्या काही गोष्टी आता मी सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला, त्या तुम्हाला जर तिथनं जर तुम्हाला काही वाटत असेल का नाही बा, या गोष्टी आपल्याला, आपण या गोष्टी करू शकतो, आपल्याला या गो या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे आणि जवळजवळ तुम्हाला पर्सेंटाईल पण चांगलं आहे, ओके, तर तुम्ही definitely you can go with that branch. Okay okay at the end, thanks for watching this detail video. So don't forget to like, share and subscribe for more such M H T C E T दोन हजार पंचवीस admission updates and career tips. तुमची ब्रांच जर फिक्स झाली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. Okay, and all the best for your engineering journey. So thank you for watching. See in the next video.